तेल्हारा शहरात 14 जून रोजी विकास तीर्थ रथयात्रेच्या आणि विकास तीर्थ मोटरसायकल रॅलीच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री जनधन योजना, अटल पेन्शन योजना, पंतप्रधान पीक विमा योजना, पंतप्रधान कृषी सिंचन योजना अशा विविध कल्याणकारी योजनेची माहिती जनतेपर्यंत पोहोचविण्यात आली. भारतीय जनता युवा मोर्चा प्रदेशाध्यक्ष विक्रांत पाटील यांच्या मार्गदर्शनानुसार माजी केंद्रीय राज्यमंत्री संजय धोत्रे, जिल्हाध्यक्ष आमदार रणधीर सावरकर, प्रकाश भारसाकळे, प्रदेश सदस्य तेजराव थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा सरचिटणीस केशव ताथोड, तालुकाध्यक्ष गजानन उंबरकार, शहराध्यक्ष महेंद्र गोयनाका, महिला आघाडी प्रदेश उपाध्यक्ष नयना मनतकार, जिल्हा उपाध्यक्ष अनिल पोहने, ओबीसी आघाडी जिल्हा उपाध्यक्ष लखन राजनकर, भारतीय जनता युवा मोर्चा जिल्हा सरचिटणीस किरण अवताडे, प्रवीण डिक्कर यांच्या विशेष उपस्थितीत भारतीय जनता युवा मोर्चा शहराध्यक्ष गणेश इंगोले यांच्या नेतृत्वात विकास तीर्थ रथाचे आमदार प्रकाश भारसाकळे यांच्या हस्ते पूजन करून आणि नारळ फोडून मोटारसायकल रॅलीस प्रारंभ झाला. यावेळी माजी नगरसेविका आरती गायकवाड यांनी रथाचे पूजन केले. संत तुकाराम चौक, अग्रसेन tower, police station, Sarafa line, Lokmanya Chowk, Shivaji Chowk, Sambhaji Chowk, Bajrang Chowk या मार्गाने निघालेल्या विकास तीर्थ मोटारसायकल रॅलीचा समारोप मालेगाव नाका तेल्हारा येथे पार पडले. विकास तीर्थ रथाच्या मार्गावर ठिकठिकाणी पूजन करून आणि नारळ फोडून स्वागत करण्यात आले. स्थानिक भारतीय जनता पार्टी सरचिटणीस गजानन गायकवाड, माजी नगरसेवक अनुप मार्के यांच्यासह भारतीय जनता पार्टी तसेच भारतीय जनता युवा मोर्चा पदाधिकारी यांच्यासोबत कार्यकर्ते उपस्थित होते. संदीप सोळंके, Vidarbha news, Telhara.